ज्या संतांचं मी चिंतन केलं आता की जे पहिले संत आहेत, ज्ञानदेवे रचिला पाया, पहिले संत आहेत, त्या संतांच्या मुखकमलामधून निघालेलं वचन म्हणजे ज्ञानेश्वरी. त्या ज्ञानेश्वरीची जयंती आहे भाद्रपद वद्य षष्ठी. ती कपिला षष्ठीला पूर्ण केली शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी शुद्ध करून. ज्ञानराज माऊलींच्या ज्ञानेश्वरी लिखाणाचं साल आहे पण तारीख नाही, शके 1272 आहे. पण आपल्या हातामध्ये जी ज्ञानेश्वरी आहे ती शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी शुद्ध केलेली प्रत आहे आणि ती शुद्ध प्रतीची तारीखच गृहीत धरून आपण ज्ञानेश्वरी जयंती हा उत्सव श्री क्षेत्र पैठण या ठिकाणी 12 वर्ष पूर्ण केला आणि 2-3 वर्षापासून आपण श्रीक्षेत्र नेवासा या ठिकाणी हा पूर्ण करू. तर ही ज्ञानेश्वरी जयंती आहे भाद्रपद वद्य षष्ठी सोमवारी येते आणि दिनांक 23/9/2024, परत सांगतो 23/9/2024 ही सरळ आणि काहीला शॉर्टमध्ये लागते तर 23 काही ऑगस्टानंतर सप्टेंबर, 23 सप्टेंबर 2024 या दिवशी ज्ञानेश्वरी जयंती आहे. हिच्या दोन बाजू आपण गृहीत धरलेल्या आहेत. पहिली बाजू अशी आहे की ज्याला येणं शक्य नाही त्यांनी ठाईच बैसोने, त्यांनी घरीच थांबायचं आणि त्या दिवशी ज्ञानेश्वरीची आरती करायची. त्याच्या अगोदर काही वाचायची असेल तेवढी वाचायची, 100 ओव्या 10 ओव्या, अख्खी वाचली तरी मी काही तक्रार करणार नाही. तुम्ही समजे म्हटले मी सगळी वाचलीत नाही चालायची का, तुम्ही 108 पारायण केले तरी चालत, त्याच्याही पुढे गेला तरी अडचण नाही. तर त्या दिवशी तुम्ही ज्ञानेश्वरी जयंती घरी साजरी करायची, ज्याला येणं शक्य नाही त्यांनी काय करायचं, ज्ञानेश्वरी वाचायची, ज्ञानेश्वरी समोर ठेवायची, तिला वस्त्र घालायचं, त्याच्यानंतर हळदी कुंकवाने त्याची पूजा करायची, त्यानंतर काही प्रसाद असेल तर प्रसाद, उदबत्ती वगैरे ओवाळायची आणि काही प्रसाद असेल तो वाटायचा. आणि ज्ञानेश्वरीच्या शेवटी ज्ञानेश्वरीची आरती आहे, ती आरती निरंजनी लावून ओवाळायची. एक तर ती तेलात ओवाळा, नाही तर गावरान तुपात ओवाळा, मध्ये डालड्यात आणू नका, नाही का, कारण ते चालत नाही, मेणबत्ती आणि डालडा दोन्ही चालत नाही, नाही का. अशा पद्धतीने घरी करा. ही झाली एक बाजू. दुसरी बाजू कोणती आहे, ज्याला तिथं यायचंय, कुठं, श्रीक्षेत्र नेवाशाला, त्याच्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कार्यक्रम आहे. सकाळी आलात तर तिथं रेषा वगैरे ओढायला मदत होईल तुमची. आपण असं नियोजन केलेलं आहे की 9033 ओव्या आहेत महाराज. 9033 ओव्यासाठी एका व्यक्तीला 10 ओव्या आणि 10 दिवे दिलेले आहेत. असे 9033 ओव्या आणि 9033 दिवे. मागच्या वर्षी आपण हा उपक्रम केला आणि त्याला विश्व रेकॉर्ड पण झालं, कारण 3 मिनिटामध्ये त्या ज्ञानेश्वरीचं पारायण झालं, त्याचं सर्टिफिकेट आपल्याला मिळालं. पण सर्टिफिकेट मिळायसाठी आपण काही ज्ञानेश्वरी जयंती साजरी करायची नाही. तेव्हाच मी बोललो होतो की आपण आत्तापर्यंत एका व्यक्तीला 10 ओव्या दिल्या आणि 3 मिनिटात ज्ञानेश्वरी पारायण केलं, हे आपलंच रेकॉर्ड आपणच तोडू. आता एका व्यक्तीला एकच ओवी देऊ आणि 45 सेकंदातच पारायण झालं पाहिजे, मिनिट सुद्धा नाही लागला पाहिजे. मग एक ओवी त्याला मिळाल्यामुळे त्याची पाठच होईल, म्हणजे त्याने ज्ञानेश्वरी सुद्धा घेऊन यायची नाही, त्याच्या वाट्याला आलेली तिची ओवी. तुम्ही म्हणणारे कसं का जमतं, आता आपण एवढे माणसं बसलेले, तुम्हाला वाटून दिलेल्या ओव्या मी पुंडलिक वरदा म्हणले की तुम्ही म्हणायच्या, ज्याच्या त्याच्या वाट्याच्या म्हणायला किती वेळ लागेल, एक ओवी म्हणायला 45 सेकंद लागेल, म्हणजे 933 ओव्या 45 सेकंदातच पूर्ण झाल्या. आता काही अडचण आहे का? नाही. बरं, दिवा ज्याचा त्यांनी लावला, नको तिथं दिवे लावण्यापेक्षा माझं असं मत आहे की माऊलीच्या तिथं दिवा लावला तर चांगला आहे की नाही. म्हणून त्याने आपला दिवा बरोबर घेऊन यायचं आणि दुपारी 3 वाजता मंदिरात यायचं. 3 वाजता आल्यानंतर ज्ञानराज माऊलींच्या ज्ञानेश्वरीची भव्य दिव्य मिरवणूक निघेल. त्या मिरवणुकीमध्ये सुद्धा सगळे पात्र बनवलेले राहतात, म्हणजे माऊली असतात, मुक्ताई असते, निवृत्तीदादा असतात, सोपान काका असतात आणि लेखक सच्चिदानंद बाबा सुद्धा असतात. हे पात्र तिथे असतात आणि त्यांची मिरवणूक राहते. रथ असतो माऊली, त्या ज्ञानेश्वरी असते आणि पुढे पताका असतात, त्याच्या पाठीमागे बिगर टाळकरी, त्याच्या पाठीमागे टाळकरी, टाळकऱ्याच्या पाठीमागे रथ, रथाच्या पाठीमागं तुळशी घेतलेल्या महिला आणि तुळशी घेतलेल्या महिलाच्या पाठीमागं ज्यांना तुळस नाहीये अशा प्रकारच्या महिला 2च्या लाईननी चालायचं. मागच्या वर्षी आपला पहिली व्यक्ती म्हणजे पताकावाला हा मोहिनी राजाच्या मंदिरात होता, तेव्हा शेवटची बाई मंदिरात निघत होती, म्हणजे एवढी प्रदक्षिणा मोठी झाली होती. अपेक्षा माझी होती 930 लोक होते, त्यांना सोडायला येणारे 1800 होते अशी अपेक्षा होती. म्हणून प्रत्येकाला 2 केळी द्यायची अशा हिशोबाने मी तेवढे 1800-1900 केळं सांगितले होते. पण प्रत्यक्षात मात्र लोक एवढे झाले की 5000 झाले. मला नेवाशातले सगळे केळं गोळा करून आणावं लागले. आणि मुसलमान लोकांनी सुद्धा एवढं सहकार्य केलं. ते म्हणले महाराज पैसे नसलेत नसू द्या, तुम्ही म्हणता ना सगळ्याला केळं पुरते. 2-2 केळं वाटून सुद्धा 1 कॅरेट शिल्लक राहिलं होतं. तर तो मुसलमान म्हटले घेऊन जाऊ का, म्हटले आमच्याकडे आणलेले देत नसतो आम्ही, तुझे पैसे सांग आणि घेऊन जा. ते म्हणजे कोणीही नेईल. म्हटले मग पहिले कोणीही नेलेत, मी का पाहिले.
हे बी नेऊन दे कोणाला, काही चिंता करू नको. आणि त्याचे पैसे तिथल्या तिथंच देऊन टाकले. मला सांगण्याचा भाग असा की माहीत होत नाही म्हणून लोक येत नाही, माहीत झालं तर येतात. म्हणून या वर्षी आपण आणखीन एक बदल करतोय की 3 ते 6 पर्यंत मिरवणूक होईल, 6ला दीपोत्सवाचा कार्यक्रम होईल आणि दीपोत्सव झाला की तुम्हाला जो प्रसाद असेल तो वाटला जाईल आणि तुम्हाला घरी पोहोचता येईल एवढा टायमिंग शिल्लक ठेवला जाईल. कारण 7 नंतर नेवासा डेपोतून खाली येणाऱ्या गाड्या नाहीत, वर जाणाऱ्या आहेत, श्रीरामपूरकडे जाणाऱ्या, पण खाली नाहीत. ती चौकशी करून सांगतो तुम्हाला. म्हणजे 6:30ला तुम्हाला साधारण तिथून निघलं पाहिजे, म्हणजे स्टँडवर जायला अर्धा तास आणि एसटीत बसायला मग तुम्हाला 10-15 मिनटं. अशा स्वामी ST डेपोवाल्याला सुद्धा विनंती केली की जर सीटं झाली तर गाड्या सोडतान का, ते म्हटले गाड्या पण सोडू, त्यामुळे ती काही अडचण येणार नाही. जाण्या येण्याची व्यवस्था तुम्हाला करता येईल. आता काही विचारतात महाराज त्याला काही वर्गणी द्यावं लागेल का, त्याला काही फील असेल का, त्याची काही पावती फाडावं लागत असेल का, तर काहीही द्यायचं नाही, कोणी मागितलं तरी द्यायचं नाही. सध्या आपल्याकडे तो लई उद्योग सुरू झाला, काही काढी तर कोणी आणि त्या पावत्या फाडायचं आपल्याला काशीला असं करायचं, इटा न्यायच्या आणि माती न्यायची, ढेकळं न्यायची, इथल्याच घराला लावणार, तिकडं कुठं चालला घेऊन. म्हणून कोणी जरी तुम्हाला ज्ञानेश्वरी जयंतीच्या नावाने पावती मागितली, दक्षिणा मागितली किंवा काही मागितली, द्यायची नाही. मग तुम्ही म्हणणार महाराज मग त्याचा एवढा खर्च कसा होणार, ते खर्च मी माझा पाहून घे म्हणले. पण महाराज तुम्ही कुठून खर्च करणार, तुम्ही पैसे देते ते शिल्लक राहते ते इकडं घाली तो दुसरं तरी काय करू, कमी पडलेलेच फक्त त्याच्यामधले घातले जातात. परमार्थाचा पैसा परमार्थाला जावा असंच आपल्या गुरुदेवांनी आपल्याला शिकवलं, तेच आपण अशा प्रकारचं पुढे चालवायचं. मग तुम्ही काय घेऊन यायचं, येताना एक निरंजनी ज्ञानेश्वरी, तुम्हाला जर तुमच्या डोक्यावर मिरवणूक करायची असेल तर ज्ञानेश्वरी, एक दिवा, त्याला त्याच्यापुरतं तेल, वात एवढं बरोबर घेऊन यायचं. आणि तुम्हाला भुकेला दम निघत नसल तर डबा सुद्धा जेवणाचं बरोबर घेऊन यायचं, म्हणजे तुम्हाला जेव्हा वाटन तेव्हा खाता येईल, काही पंगत नाही, काही नाही, काही नाही, केव्हाही खाता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसे किती आणायचे, तर पैसे येण्यापुरते आणायचे आणि जायापुरते शिल्लक ठेवायचे, एवढेच आणायचे, दागिने वगैरे बाकीचं काही आणायचं नाही. आणि मोकळ्या मनाने नटून थटून आला तरी चालेल, गंध लावा, कुंकू लावा, जास्त आनंद होईल आम्हाला. नाही का, टिकल्या पडल्या नाही सापडायच्या, मग तसंच फिरावं लागेल. त्याच्यापेक्षा आपले कुंकू काही निष्ठून जात नाही, काही अडचण येत नाही. या स्वरूपाने आपल्याला ज्ञानराज माऊलीच्या मंदिरापासून तर मोहिनीराज मंदिराला प्रदक्षिणा करून परत ज्ञानराज माऊलींच्या मंदिरामध्ये जायचे, नंतर दीपोत्सव, नंतर प्रसाद आणि आपल्याला परवानगी असेल. एवढी सूचना देण्यासाठी मी 15 मिनिट शिल्लक ठेवले.
होते. तेव्हा तारीख पुन्हा एकदा लक्षात घ्या, 23/9/2024. जर नागेबाबाचं कॅलेंडर असेल तर त्याच्यावर ज्ञानेश्वरी जयंती लिहिलेली आहे, नाही का? बाकीच्या कॅलेंडरवाल्याला आपण सांगितलं पण त्यांनी काही टाकली नाही. आणि आमच्या वारकऱ्यांच्या डायरीवर सुद्धा ज्ञानेश्वरी जयंती लिहिलेली आहे. तेव्हा आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली की यावर्षी वेगळं असं ठरवलं आहे की प्रत्येक गावातून जर दिंडी आली महाराज, तर 18 अध्यायाच्या 18 दिंड्या जरी आल्या तरी ज्ञानराज माऊलींची दिंडी कुठं चालली तर ज्ञानेश्वरी जयंतीला चालली. हा, तुम्हाला रस्त्यात पंगत हवी असेल तर आपण त्या गावकऱ्याला विनंती करू, बाबा यांना दुपारची पंगत इथे करा, आणि देतात लोक, काही अडचण येत नाही. तुम्हाला अगदी मनातला भाव सांगतो, ज्याला श्रीमंत व्हावं असं वाटतं ना, कोणाला नाही वाटत बरं, त्याने हात वर करून महाराज मला असं वाटतं नकोच आपलं सगळे डबडी विकून खावा. सगळ्याला वाटतं की नाही श्रीमंत व्हा, पण श्रीमंत होण्याचा कलियुगातला एकच मार्ग आहे. तो मार्ग कोणता असेल? तो वारकऱ्याला जीव घाला, तुम्ही श्रीमंत व्हाल. आणि तुम्ही म्हणणार आम्हाला जर गरीब व्हायचं असलं तर कोणाचं खात राहा. दोन मार्ग आहे, तुम्हाला जो पत्करायचा तो मार्ग तुम्ही पत्करा. संत सज्जनो, या स्वरूपाने आपली दिंडी सोहळा 18 अध्याय आहेत, 18 दिंड्या याव्यात. नेवासा तालुक्यामध्ये एकाच महाराजांनी सांगितलं मी 9 दिंड्या घेऊन येतो, आणि त्यांनी तशी तयारी पण केलेली आहे. आता आपल्या शेवगाव तालुक्यातून किती येतात, मला वाटतं 1-2 आल्या तरी पुष्कळ होते, नाही का? हां, एक विना 2 पताके असे घेऊन जरी आले तरी सुद्धा महिला मंडळांची पण त्या निमित्ताने ज्ञानेश्वरी जयंती प्रदक्षिणा होईल, लक्षात घ्या. हे पर्व काळ आहे आपल्या वारकऱ्याचा, आणि त्यामुळे ज्ञानराज माऊलींच्या व चरणकमलावर नतमस्तक होण्यासाठी ज्या खांबाला टेकून ज्ञानराज माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितली त्या ज्ञानेश्वरी जगात एकच ज्ञानेश्वरी आहे, दुसरी नाही. आणि म्हणून आणि वर्षात एकदा क्षण आहे, परत नाही. म्हणून अशा ज्ञानेश्वरी जयंतीमध्ये आपण सहभागी व्हावं. कुठल्याही प्रकारचा खर्च नाही, तुमच्या खर्चानेच तुम्ही यायचे, तुमच्या खर्चानेच तुम्ही जायचे. आणि अन्नदानसुद्धा करणं एवढ्या लोकांना शक्य नाही, म्हणून आपण पंगतसुद्धा कोणाला दिली नाही. हां, त्याच्याऐवजी आपले काही 2-2 4-4 केळं वाटले तरी पुष्कळ होतील. आणि काही मंडळीच म्हणलं होतं महाराज आम्ही भाकरी घेऊन येतो, तुम्ही आमटी करता का? करील. तुम्ही जर भाकरी घेऊन येणार असाल तर आमटी घेईल. किती भाकरी आणायच्या तुम्हाला जेवढ्या लागते तेवढ्या, आणि एका वारकऱ्याला पोहोचते तेवढ्या. म्हणजे तुम्ही जर 2 पोळ्या खाता असेल तर 4 आणा, 4 पोळ्या खाता असेल तर 8 आणा. तुमचाच अंदाज तुम्ही काढा नका, एवढे मी खातो म्हणजे दुसरा पण खाईल, नाही का? असा अंदाज काढा. पण असा अंदाज काढू नका का मी आज एकच खाईन आणि वारकऱ्याला एकच देईन, दोघं उपाशी मरतील, एक असा उलटा निर्णय करू नका. तेव्हा अशी भाकरी जर तुम्ही आणणार असाल तर मला फोन करा, मी तुमच्या तिथं आमटीची व्यवस्था करेल. म्हणजे रस्त्याने आमटी सांडायचा काही नाही, काही नाही, काही प्रश्नच येणार नाही. एक अशा स्वरूपाने आपण तुम्ही आम्ही खेळीमेळी या स्वरूपाने हा कार्यक्रम करायचा आहे. सर्वांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची सगळ्यांना विनंती करतो.